श्री स्वामीसमर्थ. श्री अन्नपूर्णा माता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अन्नाचे तसेच अन्नपूर्णा माताचे महत्त्व समजून घेणार आहोत. प्रत्येक माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. आपणाला सांगायचा मुद्दा हा की वेळ आल्याशिवाय म्हणजेच आपले प्रारब्ध भोगल्याशिवाय श्री गुरूंची भेट होत नाही. त्यासाठी ज्यावेळेस आपण जेवायला बसलेला असतो तेवढ्यात घरात बघा किरकिर सुरू होते. पती किंवा पत्नी, मुले कोणतरी पाहुण्यांपैकी अचानक नको तो विषय काढतात आणि मग शब्दाला शब्द वाढत जातात, भांडण सुरू होतं. कोणतरी रागाने जेवणावरून उठून जातो व अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष किंवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणे चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खातपीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या, काही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कोणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे तसेच लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी त्यांना जमावाकडून मारपीट होते. मांजर किंवा इतर कोणतेही प्राणी काही वेळा चोरून दूध पितात, म्हणून काही जण त्यांना मारतात अथवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी मुक्या प्राण्यांना ते काय समजणार? त्यामुळेच आपण त्या बाबतीत काळजी घेणे गरजेचं आहे. तसेच कोणाला कोणताही सल्ला देऊ नये. घर असो वा हॉटेल असो, लग्न, मुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात चार घास घशात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावळी काढली जाते. त्यातील काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्याची प्रथा देखील आहे. मंगल करायच्या वेळी देखील ताटाभोवती रांगोळी काढली जाते. annapurnadevi प्रसन्न राहावी म्हणून संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे हा हा त्यामागील हेतू असतो. अन्न शिजवणारी व्यक्ती अथवा वाढणारी व्यक्ती किंवा हॉटेलात सप्लाय करणाऱ्या हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्यांचे चांगले वाईट विचार त्या धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय? त्यामुळे अनेक दोष निर्माण होतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे पुराणात सांगितलेले आहे. अतिथी देवो भव ही म्हणही त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्रे, मांजरे, गाई व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था येते. त्यावेळी संकेत येतात, त्यावेळी कोणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो. अपघात होत नाहीत आणि झालाच तर त्यातून आपण सही सलामत आपली सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते. याची स्वतःबद्दल प्रचिती देखील येते. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, आपण आपल्या हातून भविष्यात अशा चुका होणार नाहीत व अन्नपूर्णेचा, माता अन्नपूर्णेचा अपमान आपल्या हातून होणार नाही याची काळजी घ्याल अशी आशा बाळगतो आणि व्हिडिओला थांबवतो. धन्यवाद.